अजिंठा पर्वत रांगेत वसलेल्या बुलढाणा शहराला चहूबाजूने जंगलाचा वेढा आहे. या जंगलात विविध जाती प्रजातींच्या पक्षी प्राण्यांचे वास्तव्य आहे. त्यामध्ये बिबट्यांची संख्या अधिक असल्याने नेहमीच शहर परिसरात बिबट्याचा वावर पाहायला मिळतो. दरम्यान 10 जानेवारीच्या सकाळी असाच एक बिबट्या शहरातील म्हाडा कॉलनी परिसरात पाहायला मिळाला. हा बिबट्या आजारी किंवा वृद्ध असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात असून थेट कॉलनीत बिबट्या शिरल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या संदर्भात वनविभागाला माहिती मिळताच वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळावर दाखल होऊन त्यांनी बिबट्याला जेरबंद केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. जंगलातील वन्य पशु अन्न व पाण्याच्या शोधात शहराकडे धाव घेतात. यासाठी वनविभागाने योग्य ती खबरदारी घेणे गरजेचे आहे. त्याचसोबत मानवी वस्तीसाठी होत असलेला जंगलांचा ऱ्हास ही सुद्धा एक चिंतेची बाब असल्याच्या प्रतिक्रिया याप्रसंगी नागरिकांमधून उमटताना दिसत आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.